नितेश राणे यांनी अहमदनगर येथे ज्या पद्धतीने दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वक्तव्य केले होते, त्याबद्दल आम्ही माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस महासंचालक, माननीय जिल्हा दंडाधिकारी, माननीय पोलीस निरीक्षक जिल्हापेठ या सर्वांकडे वारंवार जाऊन लेखी तक्रारी देऊन सुद्धा त्यांनी काही कारवाई केली नाही. म्हणून माननीय जळगाव मुख्य न्यायदंडाधिकारीकडे आम्ही माननीय ॲडव्होकेट अजय कुमार सिसोदिया व माननीय त्यांचे सहकारी दीपक कुमार सोनवणे यांच्या माध्यमाने आम्ही त्यांच्यावर खटला दाखल केलेला आहे 30/9ला आणि पुढील सुनावणी 3/10ला ठेवलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य हे काय एकच आहे की संविधानाने दिलेल्या हक्काप्रमाणे व भारतीय संविधानाने व भारतीय न्याय संविधानाने दिलेल्या कायद्याप्रमाणे आम्ही त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि निश्चितच आम्हाला याच्यातून न्याय मिळेल हे आम्हाला आहे, कारण की आमचा भारताच्या संविधानावर पूर्णपणे हक्क आहे आणि पूर्णपणे आम्हाला विश्वास आहे. आणि आम्ही आभार व्यक्त करतो ॲडव्होकेट अजय कुमार सिसोदिया व ॲडव्होकेट दीपक कुमार यांचे की त्यांनी एकता संघटनांच्या माध्यमाने ही तक्रार आमची स्वीकारली आणि माननीय न्यायालयाला त्यांनी ती सादर केलेली आहे. आणि निश्चितच 3 तारखेला जो युक्तिवाद होईल त्याच्यात निश्चितपणे ती आमची बाजू मांडतील आणि न्यायालय योग्य तो निर्णय घेईल. धन्यवाद. फारुख शेख, समन्वयक, एकता संघटन, जळगाव.
दिनांक 1/9/2024 रोजी आमदार नितेश राणे यांनी अहमदनगर येथे जाहीर सभेत मुस्लिम समाजाबद्दल धार्मिक भावना दुखावणारे असे वक्तव्य केले होते. त्या संदर्भात अनेक वेळा आमचे जे फिर्यादी आहेत फारुख शेख अब्दुल्ला यांनी माननीय पोलीस अधीक्षक, पोलीस महासंचालक यांच्याकडे अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा त्यांनी गुन्हा दाखल न करून घेतल्याने आम्ही दिनांक म्हणजेच काल 30/9/2024ला प्रायव्हेट कंप्लेंट म्हणजेच 175 भारतीय नागरिक न्याय संहिता 175 नुसार दाखल केलेला आहे. त्यात आम्ही भारतीय न्याय संहिता कलम 196(1) आणि 298, 299, 302 प्रमाणे सदरचा गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. त्यात माननीय न्यायालय आता पुढील तारीख 3/10 ही नेमलेली आहे. सदर जर संदर्भ बघितला तर मूळ फिर्यादी यांना न्याय न मिळाल्याने त्यांनी माननीय न्यायालयात धाव घेतलेली आहे. करिता न्यायालयाकडून आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयाकडून आम्हाला न्याय मिळेल. तसेच आम्हाला भारतीय संविधानाने स्वातंत्र्य दिलेले आहे की कोणीही व्यक्ती कोणा विरुद्ध दावा दाखल करू शकतो. त्या संदर्भानुसार आम्ही जर कितीही मोठा व्यक्ती असला तरी त्याच्या विरुद्ध आम्ही न्यायालयात दावा दाखल करू शकतो. करिता आम्ही सदरचा दावा दाखल केलेला आहे.
जळगाव येथील चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट यांच्या कोर्टामध्ये फिर्यादी फारुख शेख अब्दुल्ला यांनी फौजदारी खटला नंबर 783/24 हा आमदार निलेश राणे यांच्या विरुद्ध त्यांनी जे धर्मगुरूच्या बाबतीत अपशब्द वापरले होते आणि त्याच्यामुळे जे समाजामध्ये जो असंतोष निर्माण झाला होता, त्याच्या बाबतीत मेहरबान कोर्टासमोर खटला दाखल करून दाद मागितली आहे. याच्या आधी पोलिसांकडे वारंवार चकरा मारून गुन्हा दाखल करण्याचे विनंती केली, अर्ज दिले, विनंती केली, परंतु न दाखल झाल्यामुळे मेहरबान कोर्टासमोर तसा अर्ज त्यांनी फाईल केलेला आहे. त्याच्यामध्ये मेहरबान कोर्ट लवकरात लवकर निर्णय घेईल.
अल्हम्दुलिल्लाह, आज नितेश राणे के खिलाफ जलगांव कोर्ट में एकता संगठन के माध्यम से मैंने फौजदारी खटला 783/24, BNS act 196(1) क ग और 298, 299 और 302 के तहत एडवोकेट अजय कुमार सिसोदिया और एडवोकेट दीपक सोनोने के माध्यम से दाखिल किया हूँ और अल्हम्दुलिल्लाह 3 अक्टूबर को उस केस में सुनवाई होने वाली। नितेश राणे ने जो 1 सितंबर को अहमदनगर में मुस्लिम समाज को जो कोई रामगिरी महाराज के खिलाफ कुछ बोलेगा या कुछ कार्रवाई करेगा तो उसको मस्जिदों में घुस के मारेंगे, उसकी ज़बान को छाट डालेंगे. इस्लाम ये अन्याय करना रहा है, करने वाला मज़हब है, इस तरह के से उन्हें कहा था. और आप सभी को पता है कि हमने जलगांव में 27 अगस्त को रामगिरी महाराज के खिलाफ जिलापेट पुलिस स्टेशन में FIR दर्ज कराई थी. इसलिए 1 सितंबर को जो कुछ उन्होंने कहा था, वो हमें जलगांव वालों को कहा था. इसलिए हमने आज जलगांव CJM court में नितेश राणे के खिलाफ ये गुना दाखिल किया है और अल्लाह से पूरी उम्मीद है कि ज़रूर उसके खिलाफ प्रोसेस होगा या 156(3 की पुलिस इंक्वायरी होगी या जो भी कोर्ट अपना उचित आदेश देगी, वो ज़रूर देंगी. आप सभी से दरख्वास्त है कि इसके लिए दुआ का भी एहतमाम कीजिए और हमको एकता संगठन को आके आके सहकारी भी करे, ताकि इस एकता संगठन में मेरे साथ सिर्फ फारूक शेख नहीं, बल्कि पूरी कौम और मिल्लत और सभी पॉलिटिकल लोग, सभी सामाजिक संगठना और सभी लोग, सभी धर्म के लोग मेरे साथ में. इसीलिए आज एडवोकेट सिसोदिया और एडवोकेट दीपक ने ये गुना दाखिल करने की पहल की और आज वो गुना कोर्ट में दाखिल हुआ है. आप सभी हजरात एकता संगठन में जो मेरे साथी है, नदीम मलिक हो, मजहर पठान हो, अनवर खान हो, अमजद पठान हो, यूसुफ खान हो, इन सब के लिए, अहमद सर हो, इन सब के लिए दुआ भी करें कि हम अन्याय के खिलाफ लड़ने के अल्लाह हमको हिम्मत और तौफीक अता फरमाए. शुक्रिया. फारूक शेख, कोऑर्डिनेटर, एकता संगठन, जलगांव.